आता आपल्या सर्व दिव्यांग बांधवांना हे सर्व साहित्य मिळणार अगदी मोफत, तेही आपल्या बांबवडेमध्ये. कसं, चला सांगते. तर माननीय श्री जयदीप पाटील दादा यांच्या संकल्पनेतून तयार झालेली निर्माण सामाजिक बहुउद्देशीय सेवा संस्था कोडोलीची शाखा आता आपल्या बांबवडेत ओपन होते, तेही शेळके कॉम्प्लेक्समध्ये. तर या ऑफिसच्या उद्घाटन प्रसंगी आज मी हजर होते आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या होत्या डॉक्टर स्वाती पाटील मॅडम.
त्या I hospital, असे हॉस्पिटल या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचं आणि जास्तीत जास्त माणसांचा खर्च कसा वाचतील या दृष्टीनं या संस्थेचं काम चालू आहे. दिव्यांग बांधवाबाबतीत त्यांचा पेन्शनचा विषय असेल, त्यांना लागणारा व्हीलचेअर, कमोड चेअर.
तर या सगळ्या वस्तू दिव्यांग बांधवांसाठी अगदी फ्रीमध्ये या संस्थेमार्फत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. निर्माण सामाजिक संस्थेचं कार्य मी गेले 2 वर्ष अगदी जवळून बघते. आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून स्वतः शासकीय सेवेमध्ये असताना सुद्धा जयदीप पाटील दादा आणि त्यांचे सहकारी या संस्थेसाठी अहोरात्र निस्वार्थीपणे काम करतात. बांधकाम कामगार आणि त्यांच्या आरोग्यविषयक समस्या तसेच त्यांच्या मुलांना गव्हर्नमेंटकडून मिळणाऱ्या शिष्यवृत्ती, ज्याच्या आपल्याला अजिबात माहिती नसते, त्याचा लाभ आपल्याला या संस्थेमार्फत मिळवून दिला जातो, तेही अगदी नाममात्र शुल्कमध्ये. त्यामुळे ही रील जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या बांबवडे भागातील गरजू लोकांना याचा लाभ मिळू देत.